The secret, पहिला अध्याय. नमस्कार मित्रांनो, कधी असा विचार केला आहे का की तुमचं संपूर्ण आयुष्य, तुमचं नशीब, तुमचं यश हे सगळं एका रहस्यावर आधारित असू शकतं? असं एक रहस्य जे तुमच्यामध्ये आधीपासूनच आहे, पण आजवर कदाचित तुमच्या लक्षातच आलं नाही. आज आपण हे रहस्य उलगडणार आहोत. एक गुपित ज्याने जगभरातील कोट्यावधी लोकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणला आहे. त्याचा भाग एक, the secret म्हणजे नेमकं काय? Rhonda Byrne यांचं स्वतःचं आयुष्य खूप कठीण प्रसंगातून जात होतं. वैयक्तिक, आर्थिक आणि भावनिक संकट. तेव्हा त्यांच्या हाती एक जुनं पुस्तक लागलं. त्यात एका संकल्पनेनं त्यांना थक्क केलं. ते म्हणजे Law of Attraction, म्हणजेच आकर्षणाचा नियम. या सिद्धांतानुसार तुम्ही जे विचार करता त्यावरच तुमचं आयुष्य उभं राहतं. भाग दुसरा, आकर्षणाचे नियम. Law of Attraction असं सांगतो की तुमचे विचार म्हणजे चुंबक आहेत. तुम्ही जेवढं एखाद्या गोष्टीकडे लक्ष देता तेवढी ती गोष्ट तुमच्या आयुष्यात ओढली जाते. जर तुम्ही सतत म्हणत असाल माझ्याकडे पैसे नाहीत, तर युनिव्हर्स त्यालाच उत्तर देतं, ठीक आहे, पैसे नाहीत. पण तुम्ही जर विचार करत असाल माझ्याकडे भरपूर पैसा आहे आणि मी समृद्ध आहे, तर युनिव्हर्स त्या गोष्टी तुमच्या जीवनात आणू लागतं. भाग तिसरा, युनिव्हर्स कसं ऐकतं? युनिव्हर्स शब्द ऐकत नाही, ते भावना ओळखतं. म्हणून केवळ विचार करून काही होत नाही, त्या विचारांशी जुळलेल्या भावना निर्माण कराव्या लागतात. आनंद, समाधान, उत्साह. भाग 4, तीन पायऱ्या. मागा, विश्वास ठेवा आणि स्वीकारा.
पहिली पायरी मागा म्हणजे स्पष्ट ठरवा की तुम्हाला नक्की काय हवं आहे. युनिव्हर्स गोंधळ ॲक्सेप्ट करत नाही, म्हणून तुमचं उद्दिष्ट स्पष्ट हवं. 2, विश्वास ठेवा. जे तुम्हाला हवं आहे ते मिळेलच यावर ठाम विश्वास ठेवा. मनात शंका आली तरी विश्वास टळू देऊ नका. 3, स्वीकार. जणू ती गोष्ट आधीच तुमच्याकडे आहे अशा भावनेत राहा. त्याचा आनंद अनुभवा, कौतुक करा. भाग 5, व्हिज्युअलायझेशन. कल्पना प्रत्यक्षात आणण्याची कला. व्हिज्युअलायझेशन म्हणजे मनात सकारात्मक चित्र तयार करणं. उदाहरणार्थ, जर तुम्हाला कार हवी आहे तर ती कुठली आहे, कोणत्या रंगाची आहे, तुम्ही तिला चालवताय, हे सगळं मनात रोज पहा. या प्रक्रियेमुळे तुमचं मन आणि युनिव्हर्स त्या गोष्टी मिळवण्यासाठी एकत्र काम करू लागतं. भाग 6, कृतज्ञता. युनिव्हर्सचा प्रेमाचं भाष्य. The secret मध्ये ग्रॅटिट्यूड म्हणजेच कृतज्ञता फार महत्वाची आहे. जे तुमच्याकडे आधीच आहे त्याबद्दल मनापासून आभार माना. या कृतज्ञतेमुळे युनिव्हर्स अजून अधिक चांगल्या गोष्टी तुमच्याकडे खेचू लागेल. दररोज सकाळी आणि रात्री निदान 5 गोष्टींसाठी आभार व्यक्त करा. भाग 7, विचार म्हणजे बियाणं. लेखक Rhonda म्हणतात, विचार म्हणजे बियाणं आणि भावना म्हणजे खत. चांगलं बीज अधिक सकारात्मक भावना बरोबर सुंदर फळ. वाईट बीज अधिक नकारात्मक भावना बरोबर त्रासदायक परिणाम. म्हणूनच कोणते विचार पेरता आहात हे तुमचं भविष्य ठरवतं. भाग 8, यशस्वी लोकांचा अनुभव. पुस्तकात अनेक लोकांचे अनुभव आहेत. एक गृहिणी जी आर्थिक संकटातून बाहेर आली, एक तरुण ज्याने महिनाभरात नोकरी मिळवली, एक आजारी व्यक्ती ज्याने केवळ सकारात्मक विचारांमुळे आपलं आरोग्य सुधारलं. सर्वांनी the secret वापरलं, विचार बदलले, विश्वास ठेवला आणि युनिव्हर्सला उत्तर देऊ दिलं.
भाग 9, तुमच्यासाठी सोपा सराव. आजपासून सुरुवात करा. दररोज सकाळी एक सकारात्मक विधान बोला. माझं आयुष्य सुंदर आहे आणि मी दररोज समृद्धीकडे वाटचाल करतोय. डोळे बंद करून 5 मिनिटे तुम्हाला हवी ती गोष्ट व्हिज्युअलाइज करा. जे आहे त्याबद्दल आभार माना. भाग 10वा, निष्कर्ष. रहस्य आता तुमच्या हातात. The secret आपल्याला शिकवतो की विचार तुमचं भविष्य घडवतात, भावना युनिव्हर्सशी संवाद करतात आणि विश्वास तो सर्वात मोठा ब्रह्मास्त्र आहे. तुमचं आयुष्य कसं असावं हे ठरवण्याचं सामर्थ्य तुमच्याच हातात आहे. मित्रांनो, पुढच्या भागात आपण पाहूया व्हिज्युअलायझेशनची सखोल पद्धती आणि ती यश मिळवण्यासाठी कशी प्रभावी ठरते. तोपर्यंत सकारात्मक विचार ठेवा, कृतज्ञ राहा आणि युनिव्हर्सवर विश्वास ठेवा, कारण the secret आता तुमच्या हातात आहे. धन्यवाद.